हाय मित्रांनो, कसे आहात सगळे? कॉमेडी ब्लास्ट चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलमध्ये आपण राहुल दादांचे मस्त आणि मस्तच कॉमेडी व्हिडिओ आपल्या सर्वांना दा दाखवत आहेत. त्यांचे हसून हसून पोट दुखले एवढी कॉमेडी दादा करतात. बघू आता नवीन कॉमेडी.
या या वकील साहेब, या वकील साहेब. ह्या विहिरीपासून तेव का तेव का तेव का ते चिचचं झाड दिसतंय का, तिथंपर्यंतची जमीन आजपासून तुमची झाली. हे घ्या डॉक्युमेंट.
हे घ्या तुमचा चेक.
ओके वकील साहेब, thank you. येतो मी.
जमिनीसोबत विहीर सुद्धा मला लय स्वस्तात पडली.
आईला ह्या वकिलाला जमिनीसोबत विहीर पण असंच देऊन टाकलो राव मी. नाही नाही, काहीतरी स्कीम करावं लागते आता. ओ वकील साहेब, वकील साहेब, ह्या जमिनीचा आणि ह्या विहिरीचा व्यवहार तर झाला, पण ह्या विहिरीतल्या पाण्याचं काय?
बोला की. खरं आहे की तुमचं, विहिरीचा व्यवहार तर झाला पण विहिरीतल्या पाण्याचा व्यवहार झाला नाही. जर तुम्हाला माझ्या विहिरीत पाणी ठेवायचं असेल तर भाडं द्यावं लागेल.
मित्रांनो, कशी वाटली विहिरीची कॉमेडी? चला आता पुढे बघू. दादा मित्राबरोबर ट्रिपला चालल्यात. नवरा बायकोची मस्त कॉमेडी, धमाल कॉमेडी बघा आता. चला बघू.
अहो, ते आपल्या शेजारच्या घरात एवढं मोठ्या मोठ्यानं भांडण का चालू आहे?
ते आपलं शेजारी नाही वय, ते त्याच्या मित्रासोबत आठ दिवस गोव्याला फिरायला चाललंय. ते तुझ्या बायकोला न सांगता, आणि ती गोष्ट तुझ्या बायकोला कळल्या. आता तिची बायको बॉम्ब मारलेली आहे.
आणि फिरायला गेलं म्हणजे काय झालं?
होय की,
नवऱ्याला जीव नसते का? सुख दुःख बघते, घरातले कामं करते, जॉब करते, आणि आठ दिवस फिरून आलं म्हणजे काय झालं?
तेच की, होय की, तेच की.
नवरा का बायकोचं बैल असते का? पण ते सगळं जाऊ द्या, तुम्ही एवढं नटून थटून कुठं चाललाय?
अगं त्यानं ज्या मित्रासोबत फिरायला चाललं की नाही ते मीच आहे.
मॅडम तर खूप रागात दिसत आता. दादांचं काय खरं नाही. बघू मित्रांनो पुढची कॉमेडी. गावामध्ये नवीन मॅडम आली आहे, तिला बघण्यासाठी दादाची तडफड कशी होते ते बघू आता.
अरे येड्या, इथं का करलास तू? आपल्या गल्लीमध्ये नवीन मॅडम आले, लई कडक आहे, चल दाखवतो.
घरी जाऊन तर दादाला लाकडाचे फटके पडणार आहे. त्याच्यानंतर दुसरी कॉमेडी बघू आता. आता ऑटोग्राफ घेण्यासाठी आले.
Madam, big fan.
Thank you.
खरंच मी तुमचे रोज न चुकता सगळे रील्स बघतो, व्हिडिओ शेअर करतो, कमेंट करतो.
होय का?
Big fan madam.
धन्यवाद धन्यवाद.
एक सेल्फी काढू का मॅडम?
घ्या की.
Thank you आहे मॅडम. मॅडम, अ, तुमच्या आय डीचं नाव काय?
जा की घरला.
फॅनला मारताव का काय म्हणा? अरे दिल्यात.
मस्तच कॉमेडी आहे मित्रांनो राहुल दादाची. मग तुम्हाला कशी वाटली, यातली कुठ कुठली कॉमेडी तुम्हाला जास्त आवडली ते प्लीज सांगा आणि लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आवडलं तर नक्कीच शेअर करा. बाय, काळजी घ्या मित्रांनो. मग आता.